हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये कारलं टाकून भन्नाट अशी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर तुम्हीसुद्धा याआधी कधी केली आहे का मिक्सरच्या भांड्यामध्ये कारलं टाकून रेसिपी? नसेल केली तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कारलं टाकून काय करणार आहोत. चला तर थोडाही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी एक कारलं घेतलं होतं. आता कारलं मोठं होतं त्यामुळे ह्याचे मी चार भाग करून घेतले आहेत. तर तुम्हाला रेसिपी कितपत करायची आहे, किती जणांसाठी करायची आहे त्यानुसार तुम्ही कारली घ्या. तर ही रेसिपी मी दोन जणांसाठी करत आहे, त्यामुळे मी इथे एक मोठं कारलं कारल्याचा वापर करणार आहे. तर बघा, आता बऱ्याचदा भाज्यांवरती फवारणी वगैरे केली जाते, त्यामुळे आपल्याला ह्या हे जे कारलं आहे ते व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी कारलं व्यवस्थित असं धुवून घेतलं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला हे कारलं जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने हे कारलं आपल्याला कट करून घ्यायचे. बघा, मी कारल्याचे दोन भाग केले आहेत. त्यानंतर जे कारल्याचा मधला जो गर असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा जो गर असतो ना तो काढला ना तर कारलं कडू होत नाही. तर बघा, अशा पद्धतीने हे सर्व कारल्याचे आपल्याला मधला भाग काढून घ्यायचा आहे. आता मी कारले कट करते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता, अगदी सहज हे जे आतला भाग आहे तो निघला जातो, फार वेळसुद्धा लागत नाहीये. तर बघा, इथे मी संपूर्ण कारल्या कारल्याचे हे आतला भाग काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, आता इथे संपूर्ण कारल्याच्या मधला भाग आपण काढून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला ह्या काल कारल्याची या पद्धतीने फोडी करून घ्यायची आहेत. अगदी खूप जास्त बारीक कट करत बसायचं नाहीये, कारण की हे कारलं आपल्याला नंतर मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर बघा, ही जी रेसिपी आहे ती जर तुम्ही केली ना, या पद्धतीने रेसिपी केली तर कोणालासुद्धा कळणार नाही की ही रेसिपी कारल्याची आहे. थोडीसुद्धा कडू होत नाही, त्यामुळे नक्कीच करून पहा. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता आणि मुले देखील आवडीने खातील. तर बघा, इथे संपूर्ण कारल्याचे मी तुकडे करून घेतले आहेत. आता बघा, आपल्याला या कारल्यामध्ये मीठ घालायचं आहे.
मीठ घालून आपल्याला हे कारल्याला व्यवस्थित असं हे मीठ चोळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही लिंबू जर तुमच्याकडे असेल तर लिंबाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा इथे मी व्यवस्थित असं याला मीठ लावून घेतलं आहे. आता हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. आता जिरे फुलले की यामध्ये आपल्याला सात आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तर बघा इथे लसूण मी कट वगैरे करून घेतला नाही आहे, असाच लसूण आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर बघा इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या देखील आपल्याला तेलामध्ये घालून परतून घ्यायच्या आहेत. आता बघा यामध्ये थोडे शेंगदाणे घालायचे आहेत आणि शेंगदाणे देखील आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे परतत असताना गॅसची फ्लेम ही बारीक ठेवायची, नाहीतर मग शेंगदाणे पटकन जळून जाऊ शकतात. तर बघा आता मिरची, लसूण, शेंगदाणे मी परतून घेतलेत. आता याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर आता इथे बघा आपण कारल्याला मीठ लावून ठेवलं होतं, तर ते सुद्धा आता व्यवस्थित असं मुरलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं चोळून आपल्याला धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण मीठमध्ये घातलं होतं ना ते निघून जाईल, कारण की आपण मीठ जास्त घातलं होतं, नाहीतर मग ते खारट होऊ शकतं. आता बघा त्यामधलं पाणी सगळं निथळून काढलं की आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये कारलं घालून हे व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे, असंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी मिक्सरला हे फिरून घेतलं आहे, बंद चालू बंद चालू करून असं हे फिरून घेतलं आहे. खूप जास्त देखील बारीक करायचं नाही आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा हे सर्व असं मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता इथे मी पुन्हा मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये जे आपण शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची परतून घेतली होती ती देखील यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि हे सुद्धा आपल्याला मिक्सरला बंद चालू बंद चालू करून वाटून घ्यायचं आहे. त्या अगोदर बघा इथे मी थोडीशी चिंच भिजत घातली होती, ती देखील यामध्ये घालून घेणार आहे. आता तुम्ही चिंचाऐवजी लिंबाच्या रसाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. आता हे आपण मिक्सरला बंद चालू बंद चालू करून वाटून घेऊया. तर इथे पाहू शकता असं जाडसरच मी हे वाटून घेतलं आहे. तर बघा इथे सुद्धा पाण्याचा वापर केलेला नाहीये, बिना पाणी टाकताच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता ज्या कढईमध्ये आपण मिरच्या शेंगदाणे भाजून घेतले होते त्याच कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे एक चमचा छोटा, त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे आहे आणि मग त्यानंतर आपण जे मिक्सरला कारलं वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालून परतून घ्यायचं आहे.
तर बघा, व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि चॅनलला अजून देखील लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा, आता पाच मिनटं झाकण ठेवून आपल्याला हे कारलं शिजून घ्यायचं आहे. आपण कारलं वाटून घेतलं होतं त्यामुळे त्याला फार वेळ लागणार नाही आहे शिजायला. तर बघा, झाकण ठेवून मी पाच मिनटं हे कारलं शिजून घेतलं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर मी अधूनमधून दोन वेळा हे हलवून घेतलं आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही यासाठी. तर बघा, आता हे मिक्स करून घेतलं एकदा. त्यानंतर जी मिरची, शेंगदाणे, लसूण आपण वाटून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता बघा, हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, इथे मी सुक्या खोबऱ्याचा किस यामध्ये घालून घेणार आहे. तुम्हाला हवं तर वल्ल्या खोबऱ्याचा किस घेतला तरीसुद्धा चालणार आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचे जे वाटण आपण यामध्ये घातलं आहे त्यानंतर हे फार वेळसुद्धा परतायचं नाही आहे, कारण की आपण हिरवी मिरची आणि शेंगदाणे अगोदर तळून घेतले आहे, त्यामुळे एक मिनटं यावरती झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा, एक मिनटं झाले आहेत. आता हे व्यवस्थित असं एकदा हलवून घेऊया आणि आता यावरती यामध्ये आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे. आता इथे तुम्ही साखरेऐवजी गुळाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. तर बघा, इथे आपला कारल्याचा ठेचा बनवून तयार आहे. तुम्ही हा ठेचा बाजरीच्या भाकरीसोबत किंवा मग ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा मग तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतो आणि कळतसुद्धा नाही की हा कारल्याचा ठेचा आहे. मुलंसुद्धा आवडीने खातील. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.